भाजपचे माजी खासदार पण सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सांगलीची धुरा सांभाळणारे माजी खासदार संजय पाटील यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना आता वेग आला आहे. त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू होत्या, पण भाजपच्या वरिष्ठ नेते किंवा पक्षश्रेष्ठींकडून याबाबत कोणतीच माहिती मिळत नव्हती. पण आता भा सांगलीचे पालकमंत्री तथा प्रमुख नेते चंद्रकांत पाटील यांनी चिंचणीमध्ये जाऊन संजय काकांची भेट घेतल्याने आता या चर्चांना बळ येत आहे. संजय काकांची घरवापसीचे संकेत त्यांनी दिले आहेत. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माजी खासदार संजय पाटील यांचा लोकसभेवेळी पराभव झाला होता. त्यानंतर त्यांनी विधानसभा निवडणुकीत आपलं नशीब आजमावलं होतं. तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातून मैदानात ते उतरले होते. पण येथे दिवंगत उपमुख्यमंत्री आर आर पाटील यांचे सुपुत्र रोहित पाटील यांनी त्यांचा पराभव केला. यामुळं ते पक्षाच्या कोणत्याही कार्यक्रमात सक्रिय नव्हते. उलट त्यांनी भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्याला हजेरी लावत थेट स्टेजवर बस्तान मांडल्यानं त्यांना भाजप परतीचे वेध लागल्याची जोरदार चर्चा सुरू झाली होती. पण आता या चर्चांनी मूर्त स्वरूप येण्याची घटना येथे घडली आहे. भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांच्याकडून त्यांच्या भाजप प्रवेशाला ग्रीन सिग्नल मिळालाय. चंद्रकांत पाटलांनी चिंचणी येथे पाटील यांच्या घरी जाऊन भेट घेतली. या भेटीमुळंच आता त्यांच्या घरवापसीचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. पण त्यांच्या प्रवेशाची अद्याप तारीख समोर आलेली नाही. पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच सांगली दौऱ्यावर येणार असून त्या दौऱ्यात किंवा मुंबईत त्यांचा प्रवेश होईल अशीही चर्चा रंगली आहे.